आणि आता पुढची बातमी आहे बीडमधून. बीडमध्ये एका तरुणाचं अपहरण आणि बेदम मारहाण झालेल्या प्रकरणात पोलिसांनी 10 जणांना ताब्यात घेतलं असून त्यातील तिघे अल्पवयीन आहेत. या संपूर्ण घटनेच्या तपासात आता एक नवा ट्विस्ट आला असून जुन्या प्रेयसीनेच सुपारी देऊन तरुणाचं अपहरण केल्याचं समोर आलंय. तर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवत अपहरण केलेल्या तरुणाची 14 तासात सुटका केली आहे. nagnath nanvare यांना मारहाण करून अपहरण झालं होतं. या संपूर्ण घटनेचा एक व्हिडिओ देखील समोर आलेला होता. या 2011 मध्ये diya यांचे पहिले लग्न santosh pawar यांच्यासोबत झालं होतं. मात्र त्याला दारूचं व्यसन होतं. काही काळानं diya आणि nagnath nanvare यांचं प्रेम संबंध जुळले आणि 11 वर्षांपूर्वी ते दोघे पळून बीडमध्ये आले. तेव्हापासून दोघे सोबत वास्तव्यास आहेत. मात्र नागनाथ यांचे यापूर्वी jyoti kale हिच्याशी प्रेमसंबंध होते आणि ज्योतीनंच नागनाथचं अपहरण घडवून आणल्याचं समोर आलेलं आहे.
सविस्तर तक्रार पीडित याची पत्नी diya ननवरे यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने आरोपीच्या शोधकामी आणि पीडित याच्या शोधकामी 3 वेगवेगळे पथक तयार करून पाठवण्यात आले होते आणि या तपास करत असताना सातत्यपूर्ण 14 तास तपास करून त्यामध्ये आरोपी निष्पन्न करण्यात आले असून त्या ठिकाणी पीडित याची सुटका करण्यात आली आहे. आरोपी.